नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीचा जो कन्व्हर्जन राऊंड होणार आहे, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गाची किती पदे भरल्या जाणार आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदमधील मराठी माध्यमाची तसेच महानगरपालिकेमधील मराठी, इंग्लिश, हिंदी व उर्दू माध्यमाची पदे तसेच नगर परिषदमधील मराठी माध्यमाची पदे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला मित्रांनो आपण जिल्हा परिषद विषयी माहिती पाहणार आहोत. तर बघा, जिल्हा परिषद जळगाव येथे 28 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद वर्धा येथे 3 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नागपूर येथे 21 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद भंडारा 7 पदे, जिल्हा परिषद नांदेड 7 पदे, जिल्हा परिषद परभणी येथे 2 पदे, जिल्हा परिषद जालना 24 पदे, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे 37 पदे, जिल्हा परिषद नाशिक येथे 11 पदे, जिल्हा परिषद रायगड येथे 64 पदे, जिल्हा परिषद पुणे येथे 45 पदे, जिल्हा परिषद अहमदनगर येथे 38 पदे, जिल्हा परिषद धाराशिव येथे 29 पदे, जिल्हा परिषद सोलापूर येथे 110 पदे, जिल्हा परिषद सातारा येथे 104 पदे, जिल्हा परिषद रत्नागिरी येथे 75 पदे, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे 47 पदे, जिल्हा परिषद कोल्हापूर येथे 98 पदे, जिल्हा परिषद सांगली 39 पदे. बघा मित्रांनो, अशी सर्व जिल्हा परिषद मिळून जवळपास 789 पदे ही ST प्रवर्गाची रिक्त आहेत. आणि या व्यतिरिक्त काही जिल्हा परिषदमध्ये इंग्रजी माध्यमाची पदे आहेत, काही जिल्हा परिषदमध्ये उर्दू माध्यमाची पदे आहेत. ही पदे यामध्ये नाही, ही पदे फक्त ही जी 789 पदे आहेत ही मराठी माध्यमाची आहेत. यानंतर मित्रांनो आपण महानगरपालिकेमध्ये कोणत्या महानगरपालिकेमध्ये ST प्रवर्गाचे किती पदे रिक्त आहेत तसेच कोणत्या माध्यमाचे आहेत हे पाहणार आहोत. बघा, नवी मुंबई महानगरपालिका येथे हिंदी माध्यमाची 2 पदे रिक्त आहेत. ठाणे महानगरपालिका येथे 3 पदे रिक्त आहेत. तसेच ठाणे महानगरपालिका येथे उर्दू माध्यमाची 38 पदे रिक्त आहेत आणि जी 3 पदे आहेत ठाणे महानगरपालिकेमधील ही मराठी माध्यमाची आहेत. त्यानंतर मुंबई सबर्बन येथे इंग्लिश माध्यमाची 22 पदे आहेत.
हिंदी माध्यमाची 7 पदे रिक्त आहेत, मराठी माध्यमाची 7 पदे रिक्त आहेत आणि उर्दू माध्यमाची 5 पदे रिक्त आहेत. त्यानंतर पुणे महानगरपालिका येथे इंग्लिश माध्यमाची 7 पदे रिक्त आहेत, मराठी माध्यमाची 8 पदे रिक्त आहेत. पुणे महानगरपालिका येथे मराठी माध्यमाची 8 पदे रिक्त आहेत. त्यानंतर मालेगाव महानगरपालिका येथे उर्दू माध्यमाची 6 पदे रिक्त आहेत. भिवंडी महानगरपालिकेमध्ये उर्दू माध्यमाची 5 पदे रिक्त आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे 2 पदे रिक्त आहेत आणि ही मराठी माध्यमाची आहेत. त्यानंतर कोल्हापूर महानगरपालिका येथे 2 पदे रिक्त आहेत मराठी माध्यमाची. सांगली मिरज कुपवाड येथे मराठी माध्यमाची 2 पदे रिक्त आहेत. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद मराठी माध्यम 789 पदे सर्व ST प्रवर्गाची. त्यानंतर महानगरपालिका मराठी माध्यमाची 24 पदे आहेत, हिंदी माध्यमाची 9 पदे आहेत. सर्व महानगरपालिका मिळून मराठी माध्यमाची 24 पदे, हिंदी माध्यमाची 9 पदे, उर्दू माध्यमाची 54 पदे आणि इंग्लिश माध्यमाची 22 पदे अशी सर्व 109 पदे ही महानगरपालिकेमध्ये ST प्रवर्गासाठी रिक्त आहेत. त्यानंतर 2 नगर परिषदमध्ये 2 पदे रिक्त आहेत. बघा मित्रांनो, जिल्हा परिषदमधील 789 पदे, महानगरपालिकेमधील 109 पदे आणि नगर परिषदमधील 2 पदे अशी मिळून जवळपास 900 पदे ही ST प्रवर्गासाठी कन्व्हर्जन राऊंडमध्ये येणार आहेत. याशिवाय काही जिल्हा परिषदमधील मराठी माध्यमाची पदे यामध्ये नाहीत, तसेच काही पदे ही यामध्ये आणखी वाढ होणार आहे. याशिवाय मित्रांनो, कागदपत्र पडताळणीमध्ये जे उमेदवार अपात्र ठरलेत, त्यानंतर गैरहजर राहिलेत, काही उमेदवार हे राजीनामा देणार आहेत, अशाही जागा यामध्ये वाढणार आहेत. मात्र हा कन्व्हर्जन राऊंड नंतर लागणार आहे. ही आता जी माहिती पाहिली आपण, ही कन्व्हर्जन राऊंडमध्ये ST प्रवर्गाची किती पदे येऊ शकतात याविषयी आपण माहिती पाहिली. धन्यवाद. जिल्हा परिषदमधील 789 पदे, महानगरपालिकेमधील 109 पदे आणि नगर परिषदमधील 2 पदे अशी सर्व मिळून जिल्हा परिषद, महानगरपालिका व नगर परिषद मिळून ST प्रवर्गाची जवळपास 900 पदे ही रिक्त आहेत आणि ही सर्व पदे कन्व्हर्जन राऊंडमध्ये येणार आहेत. याशिवाय मित्रांनो, ST प्रवर्गाचे आणखी पदे भरल्या जातील, ती म्हणजे कागदपत्र पडताळणीमध्ये जे उमेदवार अपात्र ठरले अशा जागा, त्यानंतर काही उमेदवार हे कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर राहिले, तर काही ठिकाणी उमेदवार हे राजीनामा देणार आहेत, त्यामुळे तेही जागा रिक्त होतील. तसेच 10% कपात केलेल्या जागाही वाढणार आहेत आणि अपात्र, रिक्त, गैरहजर आणि 10% कपात केलेल्या जागा यांचा कन्व्हर्जन राऊंडनंतर राऊंड होऊ शकतो किंवा या राऊंडबरोबरही राऊंड होऊ शकतो, त्यामुळे या जागेंमध्ये वाढ होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.